अपेक्षित आहे. पण हे अंगणवाडीचा जो संप आहे, त्यांनी जो संप पुकारलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्या आहारावर नक्कीच विपरीत परिणाम होईल आणि बालकांचं आरोग्य.
हा संप आमच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी.
आम्हाला माहीत असतं की कोणते मुलं ज्यांना लसीकरण करायचं आहे किंवा नाही करायचं आहे त्यांच्यापर्यंत आता पोचता येत नाही, त्याच्यामुळे त्यांचे लसीकरण पण आता पेंडिंग पडलेले आहेत. त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचून त्यांना बोलवून असं लसीकरण करतो आणि आम्हीच नसल्यामुळे आमच्या अंगणवाडीत पण लसीकरण सध्या बंद आहे.
अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे बालकांचा पोषण आहार ठप्प, कुपोषण वाढण्याची आरोग्य अधिकाऱ्यांनी वर्तवली शक्यता. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, सुधारित वेतनश्रेणी चालू करावी या मागणीसाठी चार डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका बेमुदत संपावर आहेत. मात्र याचा फटका आता लहान बालकांना बसलेला आहे. राज्यभरातील सुमारे साठ लाख बालकांचा पोषण आहार बंद झाल्याने त्यांची मोठी गैरसोय झाली आहे. परिणामी त्यांच्या कुपोषणावरही मोठा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागच्या पंधरा दिवसापासून अंगणवाडी बंद आहे, त्यामुळे शाळेतील चिमुरडे पोषक आहार आणि बालशिक्षणापासून वंचित आहेत. राज्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत एक लाख अंगणवाड्या आहेत. सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कार्यरत आहेत. या अंगणवाड्यातून असलेल्या साठ लाखांपेक्षा अधिक बालकांना पोषण आहार दिला जातो. याशिवाय त्यांना पूर्वशालेय शिक्षण दिले जाते. गरोदर माता आणि तीन वर्षापर्यंतच्या बालकांसाठी घरपोच पोषण आहार दिला जातो. राज्यातील दोन लाख अंगणवाडी कर्मचारी चार डिसेंबरपासून संपावर आहेत. पोषण आहारामध्ये खंड पडू नये यासाठी आता आयुक्त कार्यालय, गाव पातळीवर महिला मंडळ, महिला बचत गट, सामाजिक संस्था, विद्यार्थी लाभार्थ्यांचे पालक यांच्यामार्फत पोषण आहार देण्याच्या हालचाली सुरू आहेत. मात्र हा आहार योग्य पद्धतीने पोहोचला नाही तर भविष्यात कुपोषणाची संख्या वाढण्याची शक्यता आणि भीती जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
नक्कीच त्याचा परिणाम कुपोषणावर होईल. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या त्यांच्या मागण्यांसाठी संपावर गेलेल्या आहेत. मूळतः पाहता जर आपण असं पाहिलं की अंगणवाडीचं महत्त्वाचं काम आहे की बालकांच्या आहाराकडे लक्ष देणं, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं. पण त्यांचा हा संप जो चालू आहे त्याला आता आठ दिवसापेक्षा जास्त कालावधी होऊन गेलेला आहे आणि अंगणवाडींचं जी स्थापना झालेली आहे त्याच्यामध्ये बालकांचं आरोग्य चांगलं राहणं, त्यांना वेळेवर आहार मिळणं, त्यासोबतच ज्या गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे त्यांना आहार देणं हे महत्त्वाचं काम त्यांचं आहे. तर त्या पद्धतीने पूर्ण एका वर्षामध्ये त्यांना कमीत कमी तीनशे दिवस बालकांना जो आहार देतो, पूरक आहार, म्हणजे आपल्या बालकांच्या घरच्या आहारासोबतच त्याला ॲड ॲड ऑन आपल्याला तो आहार द्यायचा असतो, जेणेकरून बालक कुपोषणामध्ये जाणार नाही. मागील दोन महिन्यापूर्वीच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशानुसार सगळ्या अंगणवाडींमध्ये कुपोषित बालकांचं सर्वेक्षण केलं होतं. त्याच्यामध्ये आपल्याकडे हजारपेक्षा जास्त कुपोषित बालके आढळून आलेली आहेत.
आणि बाकी मध्यम स्वरूपाची जी बालके आहेत ते ती त्यांचं प्रमाण पण बऱ्यापैकी जास्त होतं. आणि हा जर संप चालू राहिला असाच तर ते बालकांना आपल्याला एका वर्षामध्ये तीनशे दिवस आहार द्यायचा, एका महिन्यात पंचवीस दिवस आहार द्यायचा. जर हा आहार त्यांना वेळेत नाही मिळाला तर त्यांच्यामध्ये कुपोषणाचं प्रमाण वाढण्याची शक्यता खूप जास्त आहे. अशातच जर बालकांना एखादा आजार झाला असेल तर त्यांचं वजन झपाट्याने कमी होतं आणि तो बालक तीव्र कुपोषणामध्ये जाऊ शकतो आणि नंतर मग त्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होण्याची शक्यता असते. त्याची जी वाढ आहे ती मंदावती आणि त्याच्या पुढच्या आयुष्यावर त्याचा नक्कीच परिणाम होऊ शकतो. जसं आपण पाहतो की अंगणवाडीमध्ये प्रत्येक बालकाला शून्य ते सहा वर्ष वयोगटाचा जो बालक आहे त्याला दररोज बारा ते पंधरा ग्राम प्रोटीन देणं आवश्यक असतं आणि पाचशे कॅलरीज जी ऊर्जा त्याला मिळेल त्या अन्नामधून एवढा आहार देणं अपेक्षित आहे. पण अपेक्षित आहे पण हे अंगणवाडीचा जो संप आहे, त्यांनी जो संप पुकारलेला आहे त्याच्यामुळे त्याच्या आहारावर नक्कीच विपरीत परिणाम होईल आणि बालकांचं आरोग्य खालावण्याची शक्यता खूप जास्त.
नमस्कार सर. चार डिसेंबर दोन हजार तेवीसपासनं आमच्या अंग सर्व अंगणवाड्या बंद आहे आणि अंगणवाड्या बंद असल्यामुळे मुलांना मुलांची वजन, उंची व पूरक पोषण आहार मिळत नाही, तर मुलांचं कुपोषणाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तरी मी अशी विनंती करते की त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात व अंगणवाड्या आम्ही आमच्या चालू ठेवू व मुलांची वजन, उंची नियमित घेऊ व पूरक पोषण आहाराचे वाटप सुरू ठेवू, एवढीच व आमच्या संपूर्ण मागण्या त्यांनी मान्य कराव्या एवढीच विनंती आहे.
हा संप आमच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी चालू आहे. आमच्या आमचं जर वेतन श्रेणी लागू झाली तर आम्ही जास्त वेळ अंगणवाडीत राहून लाभार्थ्यांची सेवा करू शकतो. त्यामुळे आम्ही या संपावर आहोत आणि आमची मागणी जी आहे ती शासनाने मान्य करावी हीच विनंती आहे.
त्यामुळं लहान मुलांना, गरोदर मातांना याचा कसा फटका बसतो?
सर, आता बंद असल्यामुळे आमचा नाईलाज आहे, आम्ही त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचू शकत नाही. अंगणवाडीत जे पोषक आहार येतो तो त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहे. आणि आम्हाला माहीत असतं की कोणते मुलं ज्यांना लसीकरण करायचं आहे किंवा नाही करायचं आहे त्यांच्यापर्यंत आता पोहोचता येत नाही. त्याच्यामुळे त्यांचे लसीकरण पण आता पेंडिंग पडलेले आहेत. त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचून त्यांना बोलवून असं लसीकरण करतो आणि आम्हीच नसल्यामुळे आमच्या अंगणवाडीत पण लसीकरण सध्या बंद आहे.